HF ताजी जनलेली गाय, तिसऱ्या वेताला परफेक्ट जनली, दात कडदात करती, आत्ताच खाली झाली आहे सकाळी 7:30 वाजता. छोट 7:30 वाजता जनली आहे. खाली गोरा.
समझ ले तनी तो न समझ ले समझी।
चलो. 22 लिटर दुसऱ्या वेताला गॅरंटेड दूध पिळलेली गाय मोठी आहे.
ये उम्मीद ना है तो ई उम्मीद ना हो।
चल खींच.
ये ना कही का बात
22 लिटर गॅरंटेड दूध पिळलेली गाय अतिशय मोठी, दात कडदात करती.
कहूँ। हाँ, रख फोन। हाँ, कह दे, रख दे फोन, स्विच ऑफ करे वाली बात थोड़ा कहीं लगाई दे।
मुकेश ऐसा भी जान दे, चल.
नहीं, वीडियो बनाओ जा जमीन पर आज नहीं बस।
ठीक है, रहने दे उसको. इसके
अभी
निकाल, हात डाल के देख.
पाय मारी तो
नाही, गाय अतिशय गरीब, बिगर बाल्याची, कुठल्याही प्रकारची फोडू फोडू नको, फोडू नको, फोडू नको, फक्त चोळून दाखव.
ए बा देखा।
बिगर बाल्याची, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही.
बोल रे।
छोटे.
बोलू।
खाली गोरा, ताजी जनलेली.